मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो, मी आजपर्यंत बोललो नव्हतो, पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही.
उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली टीका भाजपला आता चांगलीच जिवारी लागलेली आहे. त्यामुळे भाजप नेत्यांकडून उद्धव ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. भाजपच्या अधिकृत एक्स अकाउंटवरूनही उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले होते की कालपर्यंत माझ्या घरामधील लोक माझ्या घरावरच चाल करून येत आहे. अगदी अनिल देशमुख यांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसांकडे डाव होते. मी सगळं सहन करून हिमतीने उभा राहिलो आहे. एकतर तू राहशील किंवा मी तरी राहीन, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा तापताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी काल मुंबईच्या रंगशारदा सभागृहात आपल्या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. एकतर देवेंद्र फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन, असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. त्यांची ही टीका भाजप नेत्यांच्या जास्त जिवारी लागलेली आहे. भाजप नेत्यांकडून आता उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिलं जात आहे. भाजपच्या मुंबई भाजप अधिकृत एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला आहे. या व्हिडिओत देवेंद्र फडणवीस बोलताना दिसत आहे. या व्हिडिओसोबत उद्धव ठाकरे यांना उद्देशून एक कॅप्शन लिहिण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे फक्त एवढं लक्षात ठेवा, असं कॅप्शन देत भाजपने व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत देवेंद्र फडणवीस मीडियाला बाईट देताना दिसत आहे. संबंधित व्हिडिओ हा अवघ्या काही सेकंदाचा आहे.
पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो,
माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कुणी नादी लागलं तर मी सोडत नाही, असं देवेंद्र फडणवीस या व्हिडिओत बोलताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा जुना व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ उद्धव ठाकरेंना उद्देशून भाजपकडून शेअर करण्यात आला आहे. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस आता उद्धव ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहे. मग ते प्रत्युत्तर कसं असेल याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं, तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.